नमस्कार तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत की 5 मिनिटात पाण्याची बॉटल जी आहे त्यासाठी पण पिशवी कशी बनवायची. नॉर्मली ह्या पिशव्या आपल्याला मार्केटमधनं असतात आणि त्या घरीच पडल्या असतात. तर बॉटल ही आहे ही पिशवीवर अशी ठेवायची, 2 मार्क्स करून घ्यायचे, एक सिलाईसाठी आणि एक एक्स्ट्रा कापड कट करण्यासाठी. तर अशा प्रकारे लाईन्स ड्रॉ केल्यानंतर ते जे एक्स्ट्रा कापड आहे ते दोन्ही बाजूने आपण कट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी इथे कट करते आहे आणि हे जे दोन्ही बाजूनी कट झाल्यानंतर आपण याला हिची साईड चेंज करू आणि दोन्ही साईडला आपण स्टिचेस मारूया. तर आता मी इथे माझ्या मशीनवर स्टिचेस मारून घेणार आहेत दोन्ही साईडनी. आता आपले स्टिचेस मारून रेडी झालेले आहे. आता मी ही जी शिवलेली पिशवी आहे ही सरळ करते आहे. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर आणि क्यूट अशी ही पिशवी रेडी झालेली आहे आपल्या पाण्याच्या बॉटल ठेवण्यासाठी. तर तुम्ही पण अशी पिशवी तयार करा आणि मला कमेंट्स नक्की करा आणि लाईक्स, शेअर, सबस्क्राईब करा. यात मी आता बॉटल तुम्हाला ठेवून दाखवते की कशी ही आपली छोटीशी क्यूट पिशवी बाजारात किंवा कुठे बाहेर न्यायला रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे ही अशी आपली 5 मिनिटात, 5 मिनिटाच्या आत म्हणू शकता पिशवी.